सन्माननीय सदस्य राजूजी नवघरे.
एकशे एकच्या अल्पकालीन चर्चेमध्ये सहभाग घेत असताना ज्या महत्त्वाच्या दोन तीन घटना घडल्यात त्या आमच्या मराठवाड्यामध्ये घडलेल्या आहेत. कधी काळी मराठवाडा हा संतांची भूमिका भूमी म्हणून ओळखला जात होता, पण आज आपण बघत असताना की वेगवेगळ्या घटना त्या माध्यमातून होत आहेत. या संतांच्या भूमीला काय शाप लागला हे मला तर माहीत नाही. केज तालुक्यामध्ये मसाजोग येथील सरपंच देशमुखजी यांचा मृत्यू झाला आणि त्या संदर्भामध्ये सातत्यानं आपल्या सभागृहामध्ये काल सुरेश अण्णा धस यांचं भाषण ऐकलं. आम्ही सातत्यानं जरी तिथं गेलो नसतील तरी सुद्धा सातत्यानं ही सगळ्या गोष्टी कानावर येत आहेत. मी आपला अध्यक्ष महोदय आपल्या मार्फत विनंती करतोय, काल एका सरपंचावर ही घटना झाली, उद्या या सभागृहातल्या एखाद्या आमदारावरही ही वेळ येऊ शकते. जे दादागिरीचं प्रमाण आहे ते वाढत आहे. जर हा आरोपी कोण्या समाजातले आहेत, जो मृत्यू झालेला आहे तो कोण्या समाजातला आहे, त्या गोष्टीपेक्षा हे आरोपी आरोपी आहेत आणि त्या आरोपीला कोणती जात नसते. आणि जो मुलगा सरपंच पदापासून गावातलं राजकारण सुरू करतोय, मग मी सुद्धा दोन हजार पाच ला बाबुळगाव गावचा गावचा सरपंच म्हणून काम करत असतो. ग्रामीण भागामध्ये काम करणं किती अवघड असतंय. अध्यक्ष महोदय, आपण सुद्धा बोलणारे सर, आपण सुद्धा तिथं ग्रामीण भागातून राजकारणातून पुढे आलेले आहेत. असं जर एखाद्या सरपंचावर काम करीत असताना त्याच्यावर अशा पद्धतीनं जर वेळ येत असेल तर तुम्ही आम्ही सगळ्या लोकप्रतिनिधी ठरवलं पाहिजे. जात धर्म पक्षापेक्षा अशा लोकांना न्याय मिळवून देण्यासाठी आपण सगळ्यांनी सभागृहामध्ये तिथं काम केलं पाहिजे. माझी एकच मान विनंती आहे, फरार आरोपी यांना तात्काळ पकडलं पाहिजे. एस I T मार्फत सखोल चौकशी करून त्या आरोपीपर्यंत आपण पोहोचलं पाहिजे. दिरंगाई करणाऱ्या अधिकाऱ्यावर तिथं कारवाई झाली पाहिजे. जलदगती न्यायालयामार्फत सदरील प्रकरण तिथं चालवलं पाहिजे. मोका अंतर्गत सर्व आरोपीवर कारवाई झाली पाहिजे की जेणेकरून फास्ट ट्रॅक कोर्टामध्ये जर हे प्रकरण चाललं तर निश्चित ज्या कुटुंबावर ही वेळ आली, जर तुमच्या आमच्या कुटुंबावर ही जर वेळ आली असेल तर त्या कुटुंबावर काय आघात होतो, त्याच्या लेकरा बाळाला काय प्रश्न निर्माण होतो, त्याच्या पत्नीवर काय वेळ येत असते, या सगळ्या गोष्टीचा विचार करून आपण या बाबतीमध्ये निश्चित तिथं हे सरकार जे नामदार अजित पवार साहेब असतील, फडणवीस साहेब असतील आणि एकनाथराव शिंदे साहेब असतील यांच्या नेतृत्वाखाली चालणारे हे सरकार आहे, त्यामध्ये निश्चित संतोष देशमुख या तरुणाला न्याय भेटेल, त्याच्या कुटुंबाला न्याय भेटेल ही अपेक्षा मी व्यक्त करतो, थांबतो.